नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बटाटा आणि साबुदाण्यापासून झटपट होणारा इन्स्टंट उपवासाचा पदार्थ करून दाखवणार आहे. साबुदाण्याची खिचडी किंवा वडे बनवण्यासाठी आपल्याला साबुदाणा अगोदर भिजत घालावा लागतो आणि त्याची तयारीही करावी लागते. आयत्या वेळी झटपट असा उपवासाचा पदार्थ तयार करायचा असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच करून बघा. अगदी मोजक्या साहित्यामध्ये हा पदार्थ मी तुम्हाला करून दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो बटाटे उकडवून सोलून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला अशा बारीक किसणीने किसून घ्यायचे आहेत, त्यामुळे बटाट्याला छान बाइंडिंग येतं. आता मी हे सर्व बटाटे किसून घेणार आहे. सगळे बटाटे किसून घेतलेले आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटा अद्रकचा तुकडा कापून घेतलेला आहे आणि वाटून घेतलेला आहे. त्याऐवजी तुम्ही मिरची आणि आल्याचे तुकडे करून घेऊ शकता. मी इथे एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. आता त्यामध्ये दोन वाट्या साबुदाणा घालून त्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. साबुदाणा मी इथे कच्चाच घेतलेला आहे. साबुदाण्याची बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता बटाट्याच्या किसामध्ये मिरची आणि आल्याचं वाटण टाकूया आणि आता त्यामध्ये आपण साबुदाण्याची पावडर करून घेतलेली आहे ती घालूया. एकदम जास्त घालायची नाही, आवश्यक वाटेल तेवढीच घालायची आहे. मी थोडीशी पावडर ठेवलेली आहे. एकदम सर्व पावडर घातली तर मिश्रण घट्ट होऊ शकतं, त्यामुळे थोडीशी थोडी थोडी किंवा अंदाजाने पावडर घालून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि आता पाणी न घालता हाताने असं मिक्स करून याचा छान गोळा करून घ्यायचा आहे. मी अंदाजाने इथे साबुदाणा पावडर घातलेली आहे. तुम्हाला गरज वाटत असेल, पातळ वाटत असेल तर थोडीशी अजून घालू शकता, परंतु थोडीशी मी पावडर ठेवलेली आहे आणि ती व्यवस्थित झालेली आहे. कारण काही बटाटे खूप चिकट असतात, त्यामध्ये जास्त साबुदाण्याची पावडर लागू शकते. तर या पद्धतीने सर्व एकजीव करत करत याचा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. साबुदाण्याच्या वड्याच्या पिठाप्रमाणे याचा गोळा करून घ्यायचा आहे. सर्व मिश्रण एकजीव करून याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याच्यावर दहा मिनिटं झाकण ठेवून भिजू देऊया किंवा तुम्हाला घाई असेल तर तुम्ही लगेच करू शकता. दहा मिनिट झालेले आहेत. आता या गोळ्याचे मी इथे दोन भाग करून घेणार आहे. बघू शकता, या पद्धतीने मी दोन सारखे भाग करून घेतलेले आहे. एक बाजूला ठेवूया. आता या गोळ्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि असं गोळा सगळीकडे तेलात फिरवून घेऊया आणि ताटाला सुद्धा अशा पद्धतीने तेल लावून सगळीकडे चोळून घेऊया. आणि आता त्याच्यावर गोळा ठेवून अशा पद्धतीने हाताने थापून घेऊया. जेवढं शक्य होईल तेवढा गोल आकार द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघू शकता, असं हाताने दाबून दाबून असं गोल करून घ्यायचं आहे आणि जाडसर असं पसरवून घ्यायचा आहे.
या गोळ्याचे मिश्रण आपल्याला असं जाडसरच थापून घ्यायचं आहे. बाजूला चिरा पडत आहेत, साबुदाण्याच्या पिठाला चिरा पडत असतात. तुम्हाला अगदी गोल गरगरीत हवं असेल तर तुम्ही एखाद्या ताटाने कापून घेऊ शकता, पण मी असंच ठे ठेवणार आहे. सर्व मिश्रण मी जेवढं शक्य होईल तेवढं गोल होईल अशा पद्धतीने थापून घेतलेलं आहे आणि अर्धा इंच जाड होईल अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे. जाडसरच थापून घ्यायचं आहे. आणि आता याचे चाकूने ट्रायंगल कापून घेऊया. मी याचे आठ भाग करून घेणार आहे. तुम्ही याला मोल्डने आकार देऊ शकता. नेहमी साबुदाण्याची खिचडी किंवा साबुदाण्याचे वडे खाण्यापेक्षा हा प्रकार तुम्ही नक्की करून बघा. अगदी घरगुती साहित्यात झटपट होणारा हा प्रकार तुम्हाला नक्कीच आवडेल. आता याचे सर्व ट्रायंगल मी कापून घेतलेले आहेत. बघू शकता, छान असे ट्रायंगल तयार झालेले आहेत. कढईमध्ये मी शेंगदाण्याचं तेल तापायला ठेवलेलं आहे. मी हे ट्रायंगल उपवासासाठी बनवणार आहे, त्यासाठी मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही तुपाचासुद्धा वापर करू शकता आणि असेच खाण्यासाठी करत असाल तर तुम्ही साधं तेलसुद्धा वापरू शकता. तेल आता चांगलं तापलेलं आहे. मी त्यामध्ये एक छोटीशी गोळी टाकलेली आहे पिठाची आणि बघू शकता पटकन वर आलेली आहे. आता या तेलामध्ये ट्रायंगल टाकून छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि अशी खालवर करत करत हे ट्रायंगल आपल्याला छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. थोडासा लालसर रंग यायला लागला की गॅसची फ्लेम बारीक करून घ्यायची आहे. हे छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. साबुदाण्याचे ट्रायंगल छान आता लालसर आणि क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण ते टिश्यू पेपरवर काढून घेऊया. आणि आता या पद्धतीने मी बाकीचे सर्व ट्रायंगल तळून घेणार आहे. सगळे ट्रायंगल मी तळून घेतलेले आहे. तुम्ही हे ट्रायंगल शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर खाऊ शकता. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.